शिवैक्य धोंड्याबाई रमेश पाटील जमदडे यांच्या तिसऱ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त रुद्रापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन देवराय यांच्या हस्ते बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच प्रतिनिधी अर्जुन शेळके, उपसरपंच राजेश गायकवाड, माजी सरपंच बाबुराव शेळके, माजी उपसरपंच देवीदास डोरणेवाड, बाबुराव टोंपे, सूर्यकांत मंगरुळे, पोलीस पाटील बालाजी शेळके, तंटामुक्ती अध्यक्ष गोविंद शेळके, रमेश शेळके, रमेश पाटील जमदडे, वीरभद्र जमदडे, निळकंठ जमदडे, रणजित मंगरुळे, लक्ष्मण जमदडे व शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते.
सरपंच, आदरणीय उपसरपंच, आदरणीय शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व गावातील सर्व इतर प्रतिष्ठित व्यक्ती आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला आयोजित केला ते आदरणीय रमेश पाटील जमदाडे व त्यांचं पूर्ण कुटुंबीय. खरंच खूप आदर्श असा हा कार्यक्रम आहे. याच्यापेक्षा वे चांगला कार्यक्रम असू शकत नाही पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेला. आदर्श गाव, आदर्श शाळा आणि आदर्श कुटुंबाने कुटुंबाने आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. जेव्हा आम्ही कोरोना काळात या गावामध्ये आलो होतो, शाळेमध्ये आलो होतो कार्यक्रमानिमित्त, तेव्हाच बघितलं की शाळेच्या विद्यार्थ्यांचा कलागुण आणि त्यांना जे मार्गदर्शन शिक्षकाकडून मिळते ते किती चांगल्या प्रकारचं आहे आणि त्याला सहकार्य गाव गावकऱ्यांचं लाभलेलं आहे. आज कितीतरी चांगल्या प्रकारे कळत आहे की किती गावाचा सपोर्ट शाळेला चांगला आहे. गावाचा जो आदर्श असतो, गावाचं जे मेन किंवा मंदिर म्हणता येईल ती शाळा आहे. कारण गावातली शाळाची गावातले नागरिक घडत असते, भविष्य घडवत असते. हे जे आज विद्यार्थी आहेत हे उद्याचे भविष्य आहेत, उद्याचे भवितव्य आहेत. हे जसे मडके आहेत यांना घडवण्याचं काम शाळा आणि गाव करत असते. कारण नुसती शाळा नाही तर गावात सुद्धा वातावरण हे विद्यार्थी बघत असतात, गावातलं वातावरण कसं आहे आणि शाळा कशी आहे. दोघांचा समन्वय आणि दोघांच्या इतक्या चांगल्या सहकार्याने यांचे विद्यार्थ्यांचे भवितव्य घडत आहेत. खरंच हे विद्यार्थी खूप लकी आहेत की यांना अशी शाळा भेटली आणि अशा ठिकाणी त्यांना शिक्षण भेटत आहे. आणि असे वेगवेगळे चांगले कार्यक्रम असे आदर्श कुटुंब घेत आहेत. किती छान उपक्रम आहे. आज जे विद्यार्थ्यांच्या म्हणजे मनावर किंवा ज्या याच्यावर खुशी दिसणार आहे की ते बॅग मिळाल्यामुळं, ती कोणत्याही गोष्टीनं हे तुलना करण्यासारखी नाही. म्हणजे खूपच आणि अत्यंत स्तुत्य उपक्रम या कुटुंबाने ठेवलेला आहे. आदर्श कुटुंबाने मी यांची स्तुती करावी तेवढी खरंच खूप कमी आहे. माझं पण शिक्षण पहिलं दहावीपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्येच झालं. कारण कोणती शाळा मोठी छोटी असं काही नसते. अशी आदर्श शाळेमधूनच विद्यार्थी घडून भविष्यात खूप मोठे मोठे अधिकारी, खूप मोठ्या मोठ्या पोस्टवर सुद्धा जाऊ शकतात. आणि यांना घडवण्यासाठी अत्यंत चांगले शिक्षक बरबडे सरांसारखे आणि मुख्याध्यापकांचे विचार ऐकले तुम्ही. मुख्याध्यापकांचे पण किती चांगले विचार आहेत जे की विद्यार्थ्यांच्या मनावर आतापासून रुजत आहेत. म्हणजे भविष्यात विद्यार्थी किती चांगले निघतील आणि किती समाजकार्य करतील आणि सामाजिक कार्य करण्याचे जे गावाकडून हे आहे. आता मी या अं, कैलासवासी धोंड्याबाईबद्दल जे विचार व्यक्त केले सगळ्या लोकांनी, त्याच्यात ऐकलं की त्यांना पण समाजकार्याची किती आवड होती. प्रत्येकाच्या कार्यात धावून जाणं, प्रत्येकांना मदत करणं, वृक्षारोपणासारखं आदर आदर्श काम करणं, म्हणजे एक महिला गा- खेड्यातली असून त्यांना एवढे चांगले विचार आणि एवढं चांगलं हे होतं, मला पहिल्यांदा एक खूप चांगल्या प्रकारे ऐकायला भेटलं भेटलेलं आहे. याच्या माझं माझंच मी हे मानतो, लोक मानतो की या कार्यक्रमाला मला येता आला आणि एवढ्या चांगल्या गोष्टी ऐकायला भेटल्या आणि एवढा चांगला कार्यक्रम अटेंड करायला भेटला. त्यासाठी मी या कुटुंबाचे अं, आदरणीय मुख्याध्यापक आदरणीय बरबडे सर आणि आमचे मित्र आदरणीय कमलाकरजी अं, जमदाडे साहेब या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रम घेतल्याबद्दल विद्यार्थ्यांकडून सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या अं, हे मिळतील आणि एवढं पुण्याचं काम आणि एवढं चांगलं काम केलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानून त्यांच्या आत्म्याला खरी शांती लाभावी, त्यांच्या आत्म्याला ईश्वर चरणी शांती लाभावी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.